पुढे पुढच्या बातमीकडे. मुंबई नाशिक महामार्गावरती वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. ट्रक अपघातामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. तर ट्रक अपघातामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबई नाशिक महामार्गावरती ही वाहतूक कोंडी पाहायला मिळतेय. ट्रक अपघात झाल्यामुळे ही प्रचंड वाहतूक कोंडी आहे आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र सध्या मुंबई नाशिक महामार्गावरती पाहायला मिळतंय. नाशिकच्या दिशेनं जात असताना ट्रकचा अपघात झाला आणि महामार्गावरील पिंपळस गावाजवळ ट्रकचा भीषण अपघात झालेला आहे. अपघातामध्ये एक जण जखमी झालाय. अनिल गजरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, मुंबई नाशिक महामार्गावरती ही वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे, ट्रकचा अपघात झालेला आहे. साधारणतः ही वाहतूक सुरळीत होण्यासाठी अजून किती वेळ जाणार आहे?
नक्कीच तेजस, मुंबई नाशिक महामार्गावरती एका ट्रकने दुसऱ्या ट्रकला धडक दिल्यानंतर वाहतूक कोंडी झाली होती. या ट्रकच्या धडकेमध्ये एक ट्रक गंभीर जखमी आहे. ही घटना पिंपळास गावाजवळ झालेली आहे आणि त्याच वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वाहतूक पोलीस आणि अग्निशमन दलाच्या घटनास्थळी आपण वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न चालू आहे. तेजस.
अगदी धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर बातमी माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.